नेकनूर पोलीस सुस्तावले, चोरटे मस्तावले. येळंबघाट परिसरात गेल्या 15 दिवसांपासून चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय, मात्र पोलिसांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात आहे. 15 दिवसांपूर्वी येळंबघाटच्या शेतवस्तीवर आरडाओरडा करून चोरट्यांनी दहशत माजवली, तर 3 दिवसांपूर्वी विकास कदम यांच्या घराच्या कंपाऊंडची जाळी तोडून दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला, मात्र लोक जागे होताच दगडफेक करत चोरट्यांनी पळ काढला. यामध्ये विकास कदम यांच्या छातीला दगडाचा मार लागला. या घटनेनंतर पोलिसांना फोनवरून आणि लेखी देखील तक्रार देण्यात आली, मात्र नेकनूर पोलीस 3 दिवसांनंतर आज 7 दुकानं फोडल्यानंतर पाहणी करून गेल्या. आज पहाटेच्या सुमारास नांदूर फाटा परिसरातील वडजादेवी हॉटेलचा पत्रा कापून आतमध्ये ठेवलेल्या सोयाबीनच्या बॅग लंपास केल्या. येळंबघाटच्या माऊली चौक परिसरातील गणेश क्षीरसागर यांचं कानिफनाथ किराणा दुकानाचं शटर तोडलं. इम्रान शेख यांचे उमर ट्रेडर्स फोडले, तर अनिल आगळे यांचे माऊली टी हाऊस अँड पान सेंटरचे शटर तोडून 25 हजारांचा मुद्देमाल लंपास केला आहे. नितीन कांबळे यांचे माऊली टायर वर्क्स फोडून टायर चोरून नेले, तर शेख शौकत यांचे सिकंदर ट्रेडर्स आणि सिकंदर ड्रेसेस या दुकानांचे शटर तोडले आहेत. तर प्रथमेश लॉन्ड्री आणि ज्ञानदा मल्टी सर्व्हिसेस या 2 दुकानांचाही शटर तोडण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर परिसरातील लोक प्रचंड दहशतीखाली आल्याचं पाहायला मिळत आहे. या घटनेनंतर दुपारी 11 वाजेपर्यंत पोलिसांकडून कुठलीच कारवाई करण्यात आलेली नाही. केवळ एका PSI कडून पाहणी करण्यात आली आहे. या घटनेनंतर दुकानदारांनी सगळे दुकानं बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. तर पोलिसांवर नागरिकांमध्ये प्रचंड रोष असल्याचं पाहायला मिळत आहे. या संपूर्ण प्रकारानंतर पोलीस नेमकी काय भूमिका घेत आहेत हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.